मित्र हो, नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद. मी कांतिकुमार जैन, संपादक पोलखोल, आज आपणासमोर लाईव्ह आलो आहे. माझा आजचा विषय आहे, नुकताच पंधरा मे दोन हजार पंचवीस गुरुवारला सर्वोच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक निर्णय दिलाय. त्या निर्णयाने वन खात्याची जमिनीची माती खाणाऱ्या भूमाफिया, जमीन माफियांना सर्वोच्च न्यायालयाने दिला दणका. आता राजकीय पुढाऱ्यापासून, राजकीय पुढारी आणि नेत्यापासून तर महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांचा वाजणार भनका असं म्हणायला हरकत नाही. तर पंधरा मेला जो सर्वोच्च न्यायालयाने ऐतिहासिक निर्णय दिलाय आणि त्यात तो महाराष्ट्रातील हे भूमाफिया म्हणायला हरकत नाहीये, महसूल खात्यातील महाभ्रष्ट अधिकारी, महाभ्रष्ट महसूल खात्यातले जे काही जिल्हाधिकारी, उदाहरणार्थ नाशिकमधील जलज शर्मा, असे अनेक जलज शर्मा या महाराष्ट्रात आहेत ज्यांनी भूमाफियाशी हात मिळवून मोठ्या पुढाऱ्यांची हुजरेगिरी करून आणि बिल्डर या नेत्यां यांच्या घरा यांच्या घशात जी जमीन घातली त्या वन जमिनी महसूलने परत ताब्यात घ्याव्या असा आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायदेवता आदरणीय भूषण गवई साहेब यांनी एक मिरांडाच्या जाहिरातीसारखं जोर का झटका धीरे से लगे, हा इमानदारीचा झटका आहे, स्वच्छ कारभाराचा झटका आहे व त्यांनी झटका दिला आणि मोठमोठ्या पुढाऱ्यांची झोप उडाली. त्यापैकी हा जमिनीचा जो निर्णय पंधरा मेला पुण्याच्या रिचारी सोसायटी कोंढवा बुद्रुक, जी सोसायटी पूर्ण बेकायदेशीर आहे मित्रांनो, तिला त्वरित जमीन दोस्त करावे असा आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिला. आणि एकच धावपळ, हैराण गल्ली आणि परेशान रोड असा ह्या जे कलेक्टर लोकांचं महसूल खाते आणि महसूल खात्याला टेबला खालून त्यावेळेस गुलाबी हिरवे होते, ते बंडले घेऊन ते महात्मा गांधींचा चेहरा असलेल्या ह्या लक्ष्मी बडी चंचल आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांची सध्या झोप उडव झोप सर्वोच्च न्यायालयाने उडवली आहे उडवली आहे. मित्र हो, या निकालामुळे, कारण की ह्या रिचारी सोसायटी ही पूर्ण पाडण्यात यावी आणि ती जमीन परत महसूल खात्याने वन खात्याला द्यावी असा आदेश आदरणीय सर्वोच्च न्यायालयाने दिला. या निकालामुळे महाराष्ट्रातील महसूलचे जिल्हाधिकारी, प्रांत म्हणजे डेप्युटी डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार या लोकांच्या झोपी झोप झोप अक्षरशः उडाल्या आहे. सगळीकडे एक चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे की आता कसं होणार. आणि डायरेक्टली एक मंत्र्यांनी दिलेली जमीन या रिचारी सोसायटीची डायरेक्ट हे पाडण्याचं दिलंय. ज्या लोकांनी त्याच्यामध्ये आपल्या रक्ताचं पाणी केलेलं असेल, ज्यांनी ज्यांनी तिथे पैसे लावले, सदनिका घेतल्यात, जे काही असेल, आता त्या लोकांचा वाली कोण? मुख्यमंत्री महोदय, आपण विचार करा. आपण एक स्वच्छ कार कारभार करणारा मुख्यमंत्री या महाराष्ट्र महाराष्ट्राला मिळाले. महाराष्ट्राचे भाग्य आहे की देवाभाऊ आपल्या नावातच देव आहे. आता देवाभाऊनी देवासारखी त्या लोकांचं रक्षण करावं अशी रिचारी सोसायटीमधील लोकांचं म्हणणं आहे. मित्र हो, वास्तविक एकोणावीसशे शहात्तर मध्ये महसूलच्या ताब्यात असलेल्या वन जमिनी या वन विभागास परत द्याव्या असा आदेश माननीय न्यायालयाने दिला होता. असं असताना या महाराष्ट्रातल्या महाभ्रष्ट जिल्हाधिकाऱ्यांनी तो आदेश मानलेला नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. हो, महाराष्ट्रात हजारो गृहनिर्माण संस्था, सोसायट्या आहे. पॉलिटिकल नेते, राजकारणी, ऑफिसर, भूमाफिया हे सर्व एकत्र येऊन जमिनीचे बेकायदेशीर कृत्य केले. अशा भ्रष्ट लोकांना चाप बसण्याची गरज होती आणि ती माननीय सर्वोच्च न्यायदेवतांनी केली आहे. म्हणून खरंच त्या न्यायदेवताला आमचा प्रणाम, प्रणाम आणि प्रणाम आहे. सर्वात महत्त्वाचा विषय मित्र हो, लक्ष द्या. नागपूर सारखे नागपूरचे तत्कालीन जिल्हाधिकारी तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी हे मंत्र्याच्या हुजरेगिरी करण्यात आणि जी हुजूर करण्यात एक नंबरचं व्यक्तिमत्व, राजकीय नेते व पुढाऱ्यांचं मी किती जी हुजूर करू असे करणारे आज आजचे सचिव दर्जाचे अधिकारी जे नुकतेच वन खात्याला सचिव होते, त्यांचं नाव होतं तत्कालीन जिल्हाधिकारी नागपूर वेणू गोपाल रेड्डी. मित्र, नाव लक्षात घ्या, वेणू गोपाल रेड्डी यांनी चमचेगिरी करून स्वतःचे घर प्रचंड भरले, प्रचंड माया जमा केलेली आहे. यांची जर यांची जर चौकशी केली तर मित्र हो, आज बांधकाम खात्यावरती जेवढे ठेकेदाराचं बिल द्यायचे आहेत बाकी आहे, तेवढं एक व बांधकाम खात्याचं ठेकेदारांचे जेवढे कर्ज आहे शासनाकडे बिल बाकी आहे ते सगळं नील होऊन जाईल. स्पष्टपणे बोलतोय. या वेणुगोपाल रेड्डी यांच्याकडे जर कधी धाड घातली तर यांच्याकडे किती पैसा मिळेल? अमाप पैसा या अधिकाऱ्याकडे मिळणार. यांनी काय केलंय? हजारो हेक्टर जमीन, हजारो हेक्टर जमीन त्या नागपूरमध्ये झुडपे आणि जंगल, झुडपे जंगल यांनी वाटप केलंय. हजारो हेक्टर, एक हेक्टर म्हणजे अडीच एकर. तर आता आपण विचार करा, यांनी राजकीय पुढाऱ्यांच्या कृपेने हे प्रकरण परत वाढू नये म्हणून नागपूर येथेच जिल्हाधिकाऱ्यावरून जिल्हाधिकारी पदावरून नेमकं त्यांचं त्याच वेळेस पदोन्नती आली. ह्या प्रकरणावर पडदा पडला पाहिजे. आपण काय काय कृष्ण कृष्ण कृत्य केलंय, हो मित्र हो, आपण काय काय कृष्ण कृत्य केलंय त्याच्यावरती पडदा पडावा म्हणून वेणुगोपाल रेड्डी यांनी तेथेच पदोन्नती म्हणजे आयुक्त, विभागीय महसूल आयुक्त या पदावर ते प्र, प्रमोशन घेऊन आयुक्त महसूल आयुक्त म्हणून नागपूरला बसले. आणि तेथे बसल्यावर सगळे जे काही जमीन घोटाळे यांनी जे केले, अनेक पुढाऱ्यांच्या घशामध्ये यांनी जमीन घातल्यात मित्रांनो, वन खात्याच्या जमिनी. आता ह्या जमिनी परत कशा परत घ्याव्यात, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. आणि या कोणी दिल्या, कशा दिल्यात याची चौकशी चौकशीसाठी मुख्यमंत्री महोदय, आता सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, सर्वोच्च न्यायालयापेक्षा कोणी मोठं नाही. कोण आहे वेणुगोपाल रेड्डी याची चौकशी चौकशी झाली पाहिजे. कुठल्या कुठल्या पुढाऱ्याला दिले, कोण कोण मंत्री होते आणि हे सगळे यांचे कृष्ण कृष्णकृत्य काळे कारनामे याची जर चौकशी केली तर भूम्या भूमाफियाचं मोठं स्कॅन्डल बाहेर येईल मित्रांनो. तर मित्र हो, असाच प्रकार राज्यात बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी झाला आहे. मित्र हो, प्रत्येक व्यक्ती एका देवाचा भक्त असतो. जेव्हा मी मी पण तिरुपती बालाजीचा भक्त आहे, श्रद्धा आहे. तिरुपतीला गेलो तर कळालं, काय कळालंय मला की वेणुगोपाल रेड्डी यांचे सासरे यांच्या four star five star hotel तिरुपतीमध्ये आहे मित्रांनो. आता हा पैसा कसा आला, कुठून आला, याची याची चौकशी व्हायला पाहिजे. खरंच यांच्या सासऱ्यांनी जे उभं केलंय ते सासऱ्यांचं आहे की इकडून इकडून तिकडे सप्लाय झालंय, याची चौकशी व्हायला पाहिजे. हा मित्रांनो, फाईव्ह स्टार फोर स्टार हॉटेली मी तिथे गेल्यानंतर मला कळालं की साहब आपके बंबई के है, कोई रेड्डी साहब है, उनके ससुर जी का होटल है, आप जरा बोलो आपको डिस्काउंट में मिल जाएगा. आता विचार करा मित्रांनो, अशी ही व्यक्ती या वेणुगोपाल रेड्डीची चौकशी करावी, कारण की वेणुगोपाल रेड्डी या फॉरेस्ट खात्यावरती सचिव म्हणून येऊन बसल्यावरती यांनी केलेले पाप हे सगळे दाबण्यासाठी हे तिथे येऊन बसले होते. लागेल तेवढे उद्योग केले आणि हेच उद्योग यांनी आम्ही जे त्या नाशिकमध्ये जलज शर्मा जलज शर्मा जिल्हाधिकारी यांच्या बाबतीत आम्ही बोललो, ह्या जलज शर्मानी चांदवड येतलं. आता हे प्रकरण आता काय आहे, जर एक प्रकरण माननीय सर्वोच्च न्यायालयाने उघड केलं तर चांदवडमध्ये, चांदवड जिल्हा नाशिक येथील नेमिनाथ ब्रह्माचार्य श्रम चांदवड येथे काय केलंय मित्रांनो, कशा जमिनी, हे जलज शर्मा एक महाभ्रष्टाचारी अधिकारी आहे, यांनी काय काय उद्योग केले, यांनी जळगाव, धुळे, नागपूर महानगरपालिका येथे या जमिनीचं काय काय कसे कसा घोटाळा केलेला आहे मित्र हो, सगळं निघेल. त्या चांदवडवाल्याची हुजरेगिरी कशी केली आहे हे सगळं निघेल. आणि हे प्रकरण आता मी व्हिडिओ घेणार नाही, पण या प्रकरणाचे पुरावे की चांदवडवाल्यांनी फॉरेस्ट वन खात्याच्या जमिनी व त्याच्यावरती कर्ज घेतात ठाण्या जनता बँकेतनं आणि त्याला मात्र निर् ते निर्दोष आहेत असं जलज शर्मा म्हणतात. हे सगळं प्रकरण आता मी कशा प्रकारे मी गप्प बसलो होतो, थोडा इंतजार का मजा लीजिए, त्यांच्या मनात कांतिकुमार गप्प बसला. अनेक लोकांनी विचारलं की आपण कसे काय शांत बसला. मी शांतीला धरले नाही आणि मला विकत घेण्याची या चांदवडवाल्याची अवकात नाही. मी संविधानाला मानणारा व्यक्ती आहे. मी बाबासाहेब आंबेडकर, आमचे महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे. हे मला विकत घेऊ शकत नाही. ही सत्यता आता या वन खात्याची सत्यता आता आपल्या समोर येणार मित्रांनो. तसेच काय आहे जलज शर्मा आता यांना आता तर दोन पालकमंत्री मिळणार नाशिकला. दोन पालकमंत्री म्हणजे महाराष्ट्राला खरंच न्याय दिला असेल तर देवाभाऊनी छगन भुजबळ सारख्या व्यक्ती आज परत पालकमंत्री झालेत, मंत्री झालेत. मात्र गिरीश भाऊंना मंत्री कशाचं केलंय? हा, लक्षात घ्या, स्पेशल पालकमंत्री गिरीश महाजन त्यासाठी आहे. तर मित्र हो, आजही राजकीय नेते त्यावेळेस जसे कॅबिनेट, आज त्यावेळेसचे राजकीय नेते आज कॅबिनेट मंत्री आहेत. पश्चिम महाराष्ट्रात मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, इतर अनेक कॉलेजच्या संस्था आहेत शिक्षणाच्या, परंतु मांजराच्या गळ्यात घंटी घंटा कोणी बांधायचा? या जमीन घोटाळ्यात साखर सम्राट, शिक्षण सम्राट, धर्मभास्कर यांनी, या लोकांनी वन खात्याच्या जमिनी लाटून पूर्ण जंगलाची वाट लावली आहे. आणि आता ह्या पुण्याच्या निकालामुळे आता मात्र एकच धावपळ सुरू झालेली आहे. आता बघू या चांदवडच्या शिक्षण संस्थेचं कसं निघतंय. आता ही परत सिंहस्थ, सिंहस्थसाठी जलज शर्मा काय काय केलेलं आहे, काय काय करणार आहे जलज शर्मा. कारण की लोकशाहीचा चौथा स्तंभ हे पत्रकारिता आहे. एक लक्षात ठेवा, जेव्हा दिवस भरतात कोणी कोणाला वाचवायला येत नाही.
हो, कोण अजित सुराणा, कोण संचेती? अहो किती लालच, कशा करता, काय करताय? जरा आपण आपली सदसद विवेक बुद्धी वापरा. तुमच्या जमिनीचा घोटाळा सगळा बाहेर येणार. जर एक माननीय सुप्रीम कोर्ट इथे हे करतात तर विचार करा. मित्र हो, नवल वाटते ना, मागच्या वेळेसच्या माझ्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राच्या मुख्य सचिव श्रीमती सौनिक मॅडम ह्या आदरणीय सर्वोच्च न्यायालयाला त्यांचा प्रोटोकॉल पाळ पाळता येत नाही आणि सर्वोच्च न्यायालयाने ज्यावेळेस तिथे सांगितलं की असं असं आहे या पद्धतीने, परंतु मी कागदावर घेत नाही, मग मर्सिडीजच्या स्पीडमध्ये सौनिक मॅडम कुठे आल्यात, कुठे आल्यात मित्रांनो? चैत्यभूमीला. मग कशा आल्या, कुठून आल्यात? आपण तेथेच होत्या का मित्र हो? एवढ्या उच्च पदावर असलेले आणि त्या पदावर बसण्यासाठी किती जॉब लावतात, कसे कसे बसतात, आपण विचार करा. तर मित्र हो, हे अशा पद्धतीने. तसेच आता एक दिलीप स्वामी जे संभाजीनगर औरंगाबादला उप जिल्हाधिकारी आहेत, हे नाशिकला उपायुक्त महसूल होते. महसूल उपायुक्त असताना वाळू वाळू माफियांना कसे अभय देण्याचे काम यांनी केले या बाबतीतला मोठा व्हिडिओ सविस्तर पुराव्यानिशी आपल्याला लवकरच आम्ही देणार आहोत. ही बाब तत्कालीन महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याकडे एक नाशिकचे सेवानिवृत्त झालेले अतिशय इमानदार एक स्वच्छ चारित्र्याचा व्यक्ती आणि वन खात्याच्या एका कमिटीवर असलेलं व्यक्तिमत्व, मी आज नाव नाही, त्यांची मुलाखत लवकरच घेणार आहे, अशा व्यक्तीने तक्रार केली, लेखी तक्रार केली, सत्तर हजार कोटीचं स्कॅन्डल बाहेर काढलं आणि आज ते दिलीप स्वामी संभाजीनगरला जिल्हाधिकारी आहे. काय स्कॅन्डल घडलेलं होतं वाळू माफियाचं, आपल्याला सविस्तर प्रकरण पुढील पुढील याच्यामध्ये आम्ही सविस्तर देऊ, पुरावे देऊ. आणि आता सौ चुये खाके बिल्ली चली कुठे, समजून घ्या, आपण समजदार आहात वाचकांनो. मित्रांनो, बस एक लक्ष ठेवा की अजूनही या जगात काही इमानदार लोक आहेत, म्हणून म्हणून हे जग चालू आहे, जग चालतंय.
खरंच आमचा सॅल्यूट, त्रिवार सॅल्यूट आहे माननीय सुप्रीम कोर्टाचे सर्व सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गवई साहेबांना. त्यांच्या जागेवर कोणी असतं तर तिथल्या तिथे निलंबनाची कारवाई कोणाची झाली असती? आज मुख्य सचिव ह्या तिथे असते का? नाही. तरी आता एक रीट दाखल झालेला आहे, जोर का झटका बसणार, लक्षात ठेवा. आणि आता जमीन आता ह्या जमिनी परत महसूलकडे द्याव्या लागणार, महसूलनी वन खात्याला परत द्याव्या लागणार. म्हणून आता वन खात्याच्या जमिनी कशा खाल्ल्या, शिक्षण संस्था चांदवडच्या शेटजींनी काय काय केलंय, आता हे आपण लवकरच बघूया. मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.